मंडळी, आता विहिरीवर आलो आहे आणि विहिरीमध्ये पाणी खूप खोल गेलेलं आहे. ऑटो चालू असतो, शेततळ्यामध्ये पाणी जातं आहे आणि विहीर खूप खोल आहे, पंचावन्न ते साठ फूट इतकी खोल विहीर आहे. आणि हे जे इथं जे वल्ल दिसते ना, या ठिकाणी ओढ्यातलं पाणी येते. विहिरीमध्ये अंगचं पाणी जास्त नाही. असे छोटे छोटे झरे तुम्ही बघू शकता, झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे छोटे छोटे झरे जे आहेत, एवढंच पाणी विहिरीला अंगचं आहे, कारण कडक पाषाण असल्यामुळं विहिरीमध्ये पाणी जास्त येत नाही, वरचं पाणी सोडावं लागतं. आणि त्यासाठी एक योजना केलेली आहे आम्ही, ती म्हणजे इथून वड्याचं पाणी येतं, पण सध्या काय झालं आहे, मोठा पाऊस पडल्यामुळं जे वड्यातून जो गाळ येतो तो त्या पाईपमध्ये अडकलेला आहे आणि त्याच्यामुळे विहिरीमध्ये पाणी यायचं थांबलेलं आहे. आता तो जो गाळ आहे तो काढावा लागेल आपल्याला. हे वडा वड्याचं पाणी अशा पद्धतीनं चाललंय आणि इथं जास्त पाणी आलं का मग गाळ येतो आणि मग हे पहा इथून असं इथपर्यंत हे केलेलं आहे. आणि इथं एक छोटासा पाईप टाकलेला आहे. दहा पंधरा वर्षापूर्वी छोटासा म्हणजे अडीच इंची पाईप टाकलेला असल्यामुळं सध्या हा प्रॉब्लेम येतोय की लगेच पाईप जो आहे तो जाम होतोय. आता चिखल कमी झाल्यानंतर जे सी बी आणून हे सगळं काढायचं आणि इथं चार ते पाच इंचीचा मोठा पाईप टाकणार आहे आणि अलीकडे कॅप बसवायची, म्हणजे जरी गाळ आला तरी जाईल, नंतर पाऊस थांबला का मग ते कॅप काढायची, म्हणजे पाणी पण भरपूर येईल आणि लवकर हे होईल. आता हे सगळं काढावं लागणार आहे. आणि इथे एक सळई आहे, हे बघा, हे पाईपमध्ये घातलेली सळई आहे आणि हे थोडंसं हलवल्यानंतर गाळ निघून जाईल. टिकाऊ पण आणलेला आहे. आता हे लेबर प्रॉब्लेम सगळ्यात मोठा असल्यामुळं स्वतःच आता हे करावं लागणार आहे. आता विहिरीच्या या साईडने पण सळई घालून थोडंसं चेक हे करावं लागेल आपल्याला. आता पूर्ण सळई आत हे झालेली आहे, आता ही बाहेर काढायची ओढून.
आता हा गाळ काढून बघू, म्हणजे इथून पाणी इकडं सोडायचं. तर बघूया आपण विहिरीला जातं पाणी. आता इथून तर पाणी जायला सुरुवात झालेली आहे, पण मला वाटत नाही तिकडं पाणी चाललंय, कारण ते थांबलंय पाणी इथंच. हे पहा, थोडं थोडं पाणी यायला सुरुवात झालेली आहे, उगं थोडं येतंय. अजून एकदा याच्यात सळईने आपल्याला हे करावं लागेल. हळूहळू आता पाण्याची स्पीड वाढत आहे, कारण जरी थोडासा गाळ जरी मध्ये असला तरी तो आता येणाऱ्या पाण्याने थोडा थोडा धुवून निघून एक थोड्या वेळामध्ये फुल पाणी इथे चालू होईल, कारण सगळा गाळ निघून जाईल मनानेच आता पाण्याच्याच प्रेशरने, कारण हळूहळू आता प्रेशर इकडं वाढत आहे. पण पाणी थोडंसं चालू झाले आणि निघेल आता थोड्या वेळाने, स संपूर्ण निघून जाईल. मगाशी तुम्हाला दाखवलं होतं तिथं आता पाणी बघा थोडंसं चालू झाले, ओढ्यातलं पाणी यायला असं. आता घाण पाणी येणार सुरुवातीला, कारण ओढ्यातलं पाणी जे आहे ते गढूळच राहणार आहे. आणि आता आपण माती काढायला सुरुवात केलेली होती. आता स्पीड वाढेल, थोड्या वेळाने भरपूर पाणी या ठिकाणी येईल जेव्हा सगळा गाळ निघून जाईल तेव्हा. यस, आणि फायनली भरपूर पाणी यायला चालू झालेलं आहे, गाळ निघून गेला. मी म्हटलं होतं की थोड्या वेळाने जो गाळ आहे तो निघून जाईल आणि भरपूर पाणी येईल, आणि आता सुरुवात झालेली आहे. आता बघा पाणी वाढलेलं आहे भरपूर, आणि आता विहिरीमध्ये ओढ्यातलं पाणी जे आहे ते भरपूर पडायला सुरुवात झालेली आहे. आता या विहिरीला पाणी कमी पडणार नाही. आठ तास लाईट चालते शेतातली, नंतर हे पाणी काही बंद होणार नाही, कारण आठ तास विहिरीतलं पाणी जरी वर चालू असलं तर लाईट गेल्यानंतर विहिरीतलं पाणी बंद होईल, परंतु ओढ्यातलं हे येणारं पाणी चोवीस तास अखंड इथे येत राहील. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.